सोना, तू चायनीज गाडा किंवा नाश्ता सेंटर हे काढल्यानंतर जोरात चालेल बरं का. उपमा, डोसा, आंबोळी, इडल्या जबरदस्तच. तर त्याबरोबर ह्या चायनीज सेंटरसुद्धा जबरदस्त चालेल. तर ही कमेंट मी नाही देत, तर जे माझ्या रेसिपी खातात त्यांच्याकडून येते. तर बघा, इथं आपण आज तयार केला आहे चायनीजमधला व्हेज पुलाव. तर अगदी दिसतोसुद्धा चायनीज आणि जबरदस्त. आता हा पुलाव आपण कशा पद्धतीने केलता घरच्या घरी, अगदी गाड्यापेक्षा आणि रेस्टॉरंटपेक्षा जबरदस्त हायजीन पद्धतीने. तर घरच्या घरी आपण व्हेज पुलाव कशा पद्धतीने करायचा हाच व्हिडिओ इथं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आज तयार करणार आहे व्हेज पुलाव आणि ही रेसिपी बघून तुम्ही लगेचच हा व्हेज पुलाव तयार करायला घेणार ह्याची गॅरंटी मी देणार तुम्हाला. भरपूर अशा भाज्या, ह्यातली कलर, कशा पद्धतीने भात शिजवायचा, हेच इतर टिप्स आहेत छोट्या छोट्या. आणि छोट्या छोट्या टिप्स बघूनच तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुमचा भात एक नंबरच होणार. तर इथं तांदूळ घेतला आहे, घरामध्ये किती सदस्य आहेत त्यानुसार तुम्ही इथं तांदळाचा वापर करायचा. तर शेगडी चालू केली आहे, शेगडीचा तवा मोठा करायचा, भात शिजवणार आहोत अगोदर. तर पाणी घालून घेतलं आहे, हळद आणि मीठ. हे थोडंसं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचा बासमती राईस, जो लांबडा तांदूळ असतो त्याचा वापर करायचा हा व्हेज पुलाव तयार करण्यासाठी. तर हा भात चांगला खळखळ उकळायला लागला, एक 70% शिजला की मग ह्यामध्ये घालायचा मटार. मटार अगोदर घालायचा नाही, अगोदर घातला की मटार जास्त शिजतो आणि त्या मटारची अजिबात चव लागत नाही. तर हे दोन्ही साहित्य चांगलं शिजलं आहे आणि हे शेगडी बंद करून थंड होण्यासाठी एका जाळीत काढून ठेवले. म्हणजे भात एकदम सळसळीत झाला की व्हेज पुलाव हा जबरदस्त होतो. कुठलाही चायनीज पदार्थ करायचा झाल्यावर भाताचा, तर भात थंड असायला लागतो बरं का, मग तो राईस चांगला होतो. तर इथं साहित्य घेतलं आहे भरमसाठ आणि आपण तयार करणार आहोत व्हेज पुलावची जे चटणी असते, तो मसाला असतो तो करून घ्यायचा. इथं 8-9 बेडग्या मिरच्या घेतल्यात. बेडग्या मिरच्या अजिबात तिखट नसतात, त्यामुळे काय काळजी करायचं काम नाही, फक्त कलरसाठी इथं वापरायच्या आहेत बेडग्या मिरच्या. तर इथं 1 इंच आलं आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या गरगरीत मोठ्या घ्यायच्या, कारण की चायनीजमध्ये जास्त लसणाचा आणि आल्याचा वापर केला जातो. तर तिखट होण्यासाठी आपल्या घरातल्या तिखट हिरव्या मिरच्या वापरायच्या आणि ह्याची लाल भडक अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरमधनं. तर हे झाला आपला एक नंबरचा लाल भडक मसाला. ह्यामुळंच कलर छान आला बरं का राईसला. तर कढईमध्ये घातला आहे तूप. तूप किंवा बटर दोन्हीतलं पण चालतंय. तर माझ्याकडं बटर नव्हतं म्हणून मी तुपाचा वापर केला. तर तेल घातलं आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ह्यामधले घातलं 2 मीडियम साईजचे कांदे, गाजर, कोबी, बीट, तुमच्याकडे आणि कोणत्या भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही वापरल्या तरी चालतात. आणि ह्या शेगडीची फ्लेम मोठी करायची आणि ह्या मोठ्या फ्लेमवर चांगल्या भाज्या परतून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, शेगडीची फ्लेम मोठी केल्यानंतर ह्या भाज्या कुरकुरीत राहतात आणि त्या भाताबरोबर लय छान टेस्टी लागतात.
बीटामुळं ह्या भाताला चांगला कलर आला आहे. कलर तर लाल आपल्या मसाल्याचा आहेच आणि बीटामुळं पौष्टिक आणि जरा वेगळी चव लागते बरं का. तर हा मसाला चांगला भाजला की, भाज्या चांगल्या भाजल्या की ह्यामध्ये घालून घ्यायचा. जेव्हा आपण मसाला केला लाल भडक तो घालून घ्यायचा. त्यामध्ये घालायचं मीठ. जेव्हा आपण चायनीज करतो भाज्यामध्ये अगोदर मीठ घालायचं नाही, नाहीतर भाज्या मऊ पडत्यात आणि चायनीज चांगलं लागत नाही. तर मीठ घालून थोडं परतल्यावर लिंबूसुद्धा पिळायला विसरायचं नाही. लिंबू पिळला आणि दोन्ही साहित्य भाजल्यानंतर घालायचं विनेगर, अगदी थोडंसं. चायनीजमध्ये विनेगर हे असतेच, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर विनेगर घालून थोडंसं परतले की त्यामध्ये घालायचं अगदी पाणी थोडंसं. तर ह्यामध्ये आपण घातलं हिरवी मिरची. हिरवी मिरचीचा कच्चा वास येता कामा नये म्हणून ह्यामध्ये पाणी घालायचं आणि हे भाजी सगळी शिजवून घ्यायची, म्हणजे आपला राईस एक नंबर होतो या. तर हा मसाला भाजण्यासाठी शिजण्यासाठी थोडंसं 5 मिनटं वाफवून घ्यायचं. तर बघा लय लागत नाही उशीर हे शिजायला. आणि बघा 5 मिनटानंतर शिजल्यानंतर हे घ्यायचं थोडंसं परतून आणि नंतरच ह्यामध्ये घालायचं कांद्याची पात. कांद्याची पात अगोदर घालायची नाही, नाहीतर दिसून ओळखून येत नाही हिरवी ती. तर बघा हे सुद्धा परतून घेतले आपण. आणि हे सगळं माल मसाला चांगला भाजल्यानंतर आपण घालणार आहोत आता सळसळीत झालेला भात. भात थंड झाल्यानंतर घालायचा, म्हणजे गरम असला की चिकट होतो. आणि हा थंड झालेला भात असा मी दोन्ही हातानं टाकत आहे, त्यामध्ये ओम भड स्वाहा करत आहे. तर मटारसुद्धा असा लक्षात ठेवा, मटारचं भात शिजताना अगोदर मटार घालायचा नाही. 70% भात शिजला की मग त्यामध्ये मटार घालायचा, म्हणजे त्या मटाराची चांगली चव येते. तर सर्व तांदूळ ह्या भात हा शिजलेला ह्यामध्ये घालून घेतला आहे मी आणि मस्त असं हे परतून घ्यायचं. आणि कलर पण काय जबरदस्त दिसत आहे बघा, अगदी गाड्या असतो तसाच ओरिजिनल कलर आहे, फूड कलर घातला नाही अजिबात. तर बघा मस्त असा बीटनं आणि बेडगी मिरचीनं हा कलर आला आहे. आणि घरच्या घरी मसाला तयार करून हा भात राईस नक्की तयार करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही म्हणालच ताई एक नंबर भात झालता. तर ह्यावर घाली आता हिरवीगार कोथिंबीर, जबरदस्त देखना पान दिसत आहे आपला भात. आणि त्यावर घालायची नंतर कांद्याची पात. अगदी चायनीज तडका मारलेला हा व्हेज पुलाव नक्की ट्राय करून बघायचा आणि गरमागरम खायचा. आणि जाता जाता आपलं चॅनल मात्र सबस्क्राईब करून जायचं बरं का.
नंतर गरमागरम खायचं.
धन्यवाद.
धन्यवाद.